अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर पिठोरी अमावस्या ही शुक्रवारी लागणार आहे. अमावस्या प्रारंभ शुक्रवारी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्या समाप्ती ही शनिवारी बा तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पिठोरी अमावस्येच्या दिवशी पोळा हा सण महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्ये साजरा केला जातो. तर या दिवशी ग्रामीण भागामध्ये बैलांची छान सजावट करून छान शृंगार त्यांना अर्पण करून त्यांची विधिवत पूजा केली जाते. परंतु शहरामध्ये या सर्व गोष्टी करणं शक्य होत नाही. तर मग सोप्या पद्धतीने घरच्या घरी बैलांची विधिपूर्वक पूजा कशी करावी, कधी करावी, शुक्रवारी करावी की शनिवारी करावी, तर यासंबंधी संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये सुद्धा बैलपोळा हा सण साजरा केला जातो. श्रावणातील येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. ग्रामीण भागामध्ये बैलपोळ्याला जे बैल पाळले जातात त्यांची विधिपूर्वक पूजा केली जाते. सर्वात आधी आपण ही बैलपोळ्याची पूजा का करावी ते बघूया. तर स्त्रीला सौभाग्य देणारी तसेच स्त्रीला पुत्रपौत्रवती बनवणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून सुद्धा ओळखली जाते. तर बैलपोळ्याच्या दिवशी आपण जर अशी पूजा केली तर आपल्या मुलांना सुद्धा दीर्घायुष्य लाभते, त्याचबरोबर त्यांचे आरोग्य सुद्धा उत्तम राहते आणि आपल्या सौभाग्यात सुद्धा वाढ होते. त्यामुळे आपल्याला साधी सोपी का होईना अशी पूजा आवर्जून करायची आहे. त्यानंतर ही पूजा शुक्रवारी करावी की शनिवारी, तर बैलपोळ्याच्या दिवशी ही पूजा आपल्याला बावीस तारखेला म्हणजेच शुक्रवारीच करायची आहे. कारण बैलपोळा हा शुक्रवारीच आहे, त्यामुळे पूजा ही शुक्रवारीच करायची आहे. तुम्ही ही पूजा सकाळी करू शकता किंवा वेळेअभावी जर तुम्हाला ही पूजा करणं शक्य नसेल तर संध्याकाळी सुद्धा ही पूजा करू शकता. तुम्ही जर ही पूजा मांडणी सकाळीच केली तर संध्याकाळी दिवा अगरबत्ती तर तुम्हाला आवर्जून करायची आहे. त्यानंतर अमावस्या ही आपण उदयतिथीनुसार घरात उदयतिथीनुसार धरत असतो, त्यामुळे अमावस्येचे जे उपाय तापाय आपण करत असतो तर ते तुम्हाला शनिवारी म्हणजेच तेवीस तारखेला करता येतील. यानंतर आपण बैलपोळ्याची पूजा मांडणी कशी करावी ते बघूया. अगदी साधी आणि सोपी आहे, जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. अगदी कमी साहित्यात आपल्याला ही पूजा करायची आहे, कारण कोणतीही पूजा करण्यामागे भाव हा खूप महत्त्वाचा असतो. अगदी चांगल्या भावनेने पू किंवा पूर्ण श्रद्धेने केलेली सेवा देवाकडे लगेच पोहोचते, त्यामुळे कमी करा पण श्रद्धेने करा.
तर सर्वप्रथम आपल्याला एक पूजेसाठी आपल्या घरातील देवघरातील जागा किंवा मग जिथे तुम्हाला योग्य वाटत असेल ती जागा निवडायची आहे. त्यानंतर ती जागा स्वच्छ पुसून घ्याय घ्यायची आहे. त्यावर थोडी रांगोळी काढून पाट किंवा चौरंग मांडून घ्यायचा आहे. पूजेसाठी जे जे साहित्य लागणार आहे ते ते सर्व साहित्य अगोदरच एकत्रित करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला पूजा करताना सारखं मध्येच उठावं लागणार नाही. त्यानंतर चौरंगापुढे किंवा पाटापुढे छान रांगोळी काढून घ्यावी. रांगोळी फक्त पांढऱ्या रंगाची नसावी. रांगोळीमध्ये थोडेफार कलर टाकावेत. त्यानंतर रांगोळी काढून झाल्यावर हळदी कुंकू टाकायला विसरू नका. बघा, पाटावर किंवा चौरंगावर एक नवीन लाल किंवा पिवळ्या रंगाचे किंवा मग तुमच्याकडे जे अवेलेबल असेल काळा रंग सोडून एक वस्त्र अंथरायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला कोणतीही पूजा करताना दिवा लावून घ्यायचा असतो. दिव्याची हळद कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली जी मेन पूजा आहे त्या पूजेची सुरुवात करायची आहे. त्यानंतर चौसष्ट योगिनी माताचा फोटो कागद स्वरूपात तुम्हाला मिळाला तर अतिउत्तम. तर तो फोटो तुम्ही पूजेच्या मागील बाजूला भिंतीवरती चिकटवू शकता. बऱ्याच ठिकाणी चौसष्ट योगिनी मातांचे मंदिर देखील असते, पण प्रत्येक ठिकाणी असेल असे नाही. त्यामुळे शक्य असेल तर त्या कागदाची पूजा करायची आहे. ही पूजा करण्या अगोदर आपल्या देवघरातील देवांची पूजा केलेली असावी. त्यानंतर गणपती बाप्पांची सुद्धा आपल्याला सर्वात अगोदर पूजा करायची आहे. कोणत्या पण पूजेमध्ये गणपती बाप्पांची सर्वात प्रथम आपल्याला पूजा करायची असते. त्यानंतर दोन बैल आपल्याला बाजारात सहज उपलब्ध होतात, तर ते आणायचे आहेत आणि त्यासोबत एक छोटासा घोडा किंवा मग घोरा असं म्हणतात, तर तो पण घ्यायचा आहे. त्यानंतर त्या दोघांना पाटावरती मांडून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांच्या खांद्यावरती किंवा डोक्यावरती एक धाग्यासारखे वस्त्र अर्पण करायचे आहे. ते सुद्धा वस्त्र सहज बाजारामध्ये मिळून जाईल. त्यानंतर बघा, सर्व बैलांना हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचे आहेत. सर्वांना फूल अर्पण करायचे आहे. बैलासमोर थोडेसे थोडेसे गहू ठेवायचे आहेत. त्यानंतर चौसष्ट योगिनी मातांचा जर तुम्हाला फोटो मिळाला असेल तर फोटोला सुद्धा हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर नैवेद्य तुम्ही कोणताही एखादा गोड पदार्थ जो तुमच्याकडे असेल तर तो दाखवू शकता किंवा मग पुरणपोळीसुद्धा नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकता किंवा मग दू दूध साखरेचा पण नैवेद्य, कोणताही नैवेद्य चालेल. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचे आहे.
आणि शेवटी नमस्कार करून आपल्या मुलाबाळांना सुख समृद्धीसाठी त्याचबरोबर मुलांच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा प्रार्थना आपल्याला करायची आहे. ते झाल्यानंतर आपल्याला बैलांना आघाड्याचे पान प्रत्येकाला अर्पण करायचे आहे. हे सांगायचे राहिले होते, त्यामुळे मी शेवटी सांगत आहे. तर अशी अतिशय साधी आणि सोपी पूजा आपल्याला बैलपोळ्याच्या दिवशी अगदी भक्तिभावाने पूर्ण श्रद्धेने करायची. त्यानंतर या पूजेची उत्तर पूजा ही आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी तेवीस तारखेला करायची आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.